इचलकरंजी शहराची माहिती असल्यानं आयुक्त म्हणून पदभार स्वीकारल्यापासून भुयारी गटर योजना, पाणी, आरोग्य, स्वच्छतेचे प्रश्न सोडवण्याला आपण प्राधान्य दिलं. गेल्या वर्षभरात नागरी समस्या मार्गी लावत आणि महापालिकेचं उत्पन्न वाढवण्याबरोबरच काटकसरीचं धोरण अवलंबून बचतही केली. विविध प्रकारच्या 53 ऑनलाईन सुविधा सुरू केल्या असून केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलं. वर्षभरातील त्यांच्या कामकाजाचा आढावा घेताना ते बोलत होते.
इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पत्रकार परिषद घेऊन गेल्या वर्षभरातील कामकाजाचा आढावा मांडला. शहराची हद्दवाढ झाल्यानं भविष्यातील 30 वर्षांची लोकसंख्या विचारात घेऊन 488 कोटी 67 लाख रुपयांची वाढीव भुयारी गटर योजना मंजूर करून आणली. ही योजना पूर्ण झाल्यावर पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघणार आहे. पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी विविध उपाययोजना केल्यानं वर्षभरात पाण्याचा फारसा प्रश्न निर्माण झाला नाही. त्या कामांचा सविस्तर अहवालही जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवलाय. जागतिक बँक पुरस्कृत पूर नियंत्रण प्रकल्पामध्ये 350 कोटी रुपयांच्या स्टार्म वॉटर प्रस्तावाचा समावेश करण्यात आलाय. या अंतर्गत PMC नेमणं, तांत्रिक बाबी एकत्र करण्याचाही कार्यवाही प्रगतीपथावर आहे. PM E buses योजनेतून 25 बसेस आणि या उपक्रमातील पायाभूत सुविधांसाठी 9 कोटी 89 लाख रुपयांचा महापालिकेचा प्रस्ताव मंजूर झालाय. महापालिकेच्या 3 शाळांमध्ये स्क्रीन प्रोजेक्टद्वारे आधुनिक शैक्षणिक प्रणाली उपलब्ध करून दिली आहे. विविध 67 सेवा सुविधांपैकी 53 सेवा ऑनलाईन केल्या आहेत. त्यामुळं नागरिकांना महापालिकेत हेलपाटे मारावे लागत नाहीत. बहुतांश कामांच्या अंदाजे खर्चापेक्षा कमी दराच्या निविदा येत असून त्यातून महापालिकेची आर्थिक बचत होत आहे. बोगस फाईल प्रकरणाला आळा घालण्यासाठी ऑनलाईन फायलिंग सुविधा सुरू केली आहे. त्यामुळं कामचुकारपणा आणि फाईल गहाळ होण्याला आळा बसलाय. महापालिकेच्या विविध इमारतीवर सौर ऊर्जा प्रकल्प राबवून वीज बिलात बचत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकूणच शहरातील रस्ते, गटारी, पाणी, स्वच्छता हे नागरिकांशी निगडीत मूलभूत प्रश्न सोडवण्याबरोबरच नागरिकांना ऑनलाईन सुविधा देणं, आर्थिक बचत करण्यासाठी प्रयत्न केल्याचं आयुक्त दिवटे यांनी सांगितलं. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, जल अभियंता सुभाष देशपांडे, नितीन बनगे उपस्थित होते.